नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा या दिवशी अकरा दिव्यांनी ओवाळा तुमच्या मुलाबाळांना. हो मित्रांनो, ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते आणि हा सण सुद्धा तेवढाच मोठा असतो. यावर्षी पिठोरी अमावस्या ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवारच्या दिवशी आहे आणि ही संपणार आहे तेवीस ऑगस्टच्या दिवशी. ही दर्श अमावस्या असते, हिला पिठोरी अमावस्या म्हणतात. पोळा हा सण म्हणून आपण साजरा करतो. मित्रांनो, पिठोरी अमावस्या पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि तेवीस ऑगस्ट रोजी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही संपेल. अशा परिस्थितीत बावीस ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्याचे व्रत ठेवणे शुभ राहील. दुसरीकडे भादो अमावस्याचे स्नान आणि दान तेवीस ऑगस्ट रोजी केले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात, कारण या दिवशी चौसष्ट योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेली मूर्ती, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असं मानलं जातं की माता पार्वतीने श्री गणेशाला प्राप्त करण्यासाठी या दिवशी पूजा अर्चना आणि पिठोरी पिठाने बनवलेली मूर्ती केली होती. म्हणून हा दिवस आई आणि मुलाबाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्यावर कोणती अडचण, संकट, समस्या येऊ नये म्हणून या दिवशी अनेक उपाय, पूजा अर्चना करण्यात येते. जसं माता पार्वतीने पिठाने मूर्ती बनवली होती, तसेच आपण अकरा दिवे पिठाचे बनवायचे आहे. कणिकाचे अकरा दिवे छोटे छोटे बनवायचे आहे. त्यामध्ये तूप, तेल टाकून कापसाची वात लावून त्यांना प्रज्वलित करायचं आहे आणि ते अकरा दिवे आपण एका ताटात रचायचे आहे आणि मुलांना, मुलं मुली एकत्र बसवायचं आहे आणि त्यांना ओवाळायचं आहे. अकरा वेळेस ओवाळायचं, आरती ओवाळतो तसं ओवाळायचं. मुलं लांब असतील तर त्यांच्या नावाने ओवाळायचं, मुलं जवळ असतील तर त्यांना बसवून ओवाळायचं. हे काम, हा उपाय सकाळी संध्याकाळी केव्हाही आपण करू शकतो. फक्त कणिकाच्या अकरा दिव्यांनी ओवाळायचा आहे आणि ओवाळताना फक्त बोलायचं आहे की सर्व विपदा, सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व दरिद्री दूर कर, यांची प्रगती कर, यांचे रक्षण कर. फक्त एवढं बोलायचं आहे. नक्की हा उपाय करा. अगदी सोपा, सरळ, साधा उपाय आहे. लाभ नक्की होतो. धन्यवाद.